संत नामदेव महाराजांच्या समाधीस्थानाजवळ, जे की पंजाबला आहे. आता रात्रीचे 1:30 वाजलेत आणि आम्ही निघालो आहे जस्ट एअरपोर्टसाठी T2 टर्मिनल्सला, because आज आपण चाललो आहोत अमृतसर एअरपोर्टला बाय फ्लाईट ऑब्व्हियसली, आणि रात्रीची फ्लाईट आहे आपली. सो 3:30ला तिथे पोहोचायचं आहे आणि मग 5 वाजता तर आपलं डिपार्चर आहे, 5:30चं.
5:30 म्हणजे हां, 5:30.
सो ठीक आहे, आणि गाडी पण आलेली आहे. सो आता जाऊया because already late झाला आहे आणि रात्रीची फ्लाईट जरा हेक्टिक असतं, बट ठीक आहे, आपण आता एक लाँग ट्रिपसाठी चाललो आहे. सो तुम्हाला एक्साइटिंग गोष्टी येतीलच. आता जसं मी पहिलेच अनवेल केलं की आपण अमृतसरला चाललो आहे, सो पुढे हळूहळू जसं जसं जाऊ तसं सांगेलच.
1866. तुझी बॅग पुढे ठेव.
सो आपण 20 मिनिटातच पोचलो आहे ॲक्च्युली. आता इकडे 2:21 झालेत आणि आपल्याला 4 नंबर गेटजवळच जायचं होतं. फ्लॅगजवळ सगळ्यांचं मीटिंग पॉईंट आहे. आम्ही तर पोचलेलो आहे. सो आमच्याकडे अजून 3:30 म्हणजे अजून 1 तास आहे अराऊंड. सो आम्ही विचार करतो खाली जातो, because फ्लाईटमध्ये ना दडे बसतात कानाला, तर चिंगम घ्यायचं आहे मला, म्हणून खाली जातोय जरा आणि फिरतो जरा एअरपोर्ट. बऱ्याच दिवसानंतर आलो एअरपोर्टला. मुंबई कधीच झोपत नाही असं वाटायला लागलंय मला, इतके लोक आहेत यार. आणि रस्ता पण फुल भरला होता येताना. सो विनी गेले खाली, मी थांबलो इथे लगेच सोबत. आणि आहे भरपूर गर्दी आहेत, भरपूर इंटरनॅशनल फ्लाईट्स असतील मे बी, म्हणून भरपूर लोक आहेत. आता एक तास काय करायचा विचार करतोय.
हे करून दे.
आता बोर्डिंग पास घेतलाय, आता बॅग चेक इन करतो आणि मग आपण जाऊ. अजून एक आहे, ह्याला नाही लागणार ना ट्रे, डायरेक्ट ठेवतो. 13.5 झालं आहे आता. आता बोर्डिंग पास तर मिळाला आहे, 53A गेटवर जायचं आहे. सो आता बराच टाईम आहे because आता वाजले 3:47. सो आपल्याला 5:30चं आपलं डिपार्चर आहे. सो गेटवर जाऊन बसू, कारण की गेटवर जायलाच अर्धा पाऊण तास लागेल, कारण की बरीच गर्दी आहे ना म्हणून.
सिक्युरिटी चेक इन झालं आता. आता झालं, आता फायनली झालेलं आहे सिक्युरिटी चेक. आता बरं वाटतंय, because मी काय केलं यावेळी इलेक्ट्रॉनिक सगळं आतच ठेवलेलं, म्हणून काय नाही, थोडंफार विचारतात चावी वगैरे, फक्त कॅरी करताना जरा विचार करून सगळं ट्रेमध्ये काढायचं असतं ॲक्च्युली. ते मी काढलं नव्हतं, डायरेक्ट ठेवलेलं, पण ठीक आहे, त्यांना एवढं माहिती आहे की असं घाई गडबडीत दिलं, पण असं सारखं नाही चालत. आता चाललो आपण गेट नंबर 53Aला. सो इथून थोडं वॉकेबल डिस्टन्सवर आहे. छान छान शॉर्ट्स काढू आणि मग जाऊ, एन्जॉय करू. आता आपल्याला इकडे जो बोर्ड दाखवला ना, त्याच्यावर आपल्याला चेक करायचं असतं आपलं flight number A1, sorry AI 649 Amritsar. On time आहे फ्लाईट. सो आता ते आपल्याला गाईड करतील, त्याप्रमाणे तिथे जायचं आहे. सो आपण कारण की 53 गेट खूप लांब आहे आणि इन केस असं व्हायला नाही पाहिजे, पण तुमचं जर मोबाईलची बॅटरी लो असेल आणि तुम्ही इथे चार्ज पण करू शकता. सो हे बेसिकली एअरपोर्टची एक बेस्ट अवेलेबिलिटी आहे इथे. सो आपल्याला तर आहे, आपलं सगळं फुल चार्ज आहे आणि आपल्याला टाईम आहे अजून जायला. विनी, कसं वाटतंय बाय the way? आणि आताशी 3:30 वाजलेत ना, सॉरी 4:30 वाजलेत.
4:30 आहे.
अजून आपल्याकडे अर्धा तास आहे, अर्धा एक तास आहे.
एक तास, एक तास.
सो बघूया आपण असंच काही ना काहीतरी चांगल्या चांगल्या गोष्टी सांगतो, जसं की हे चार्जिंग करू शकतो इथे आरामात बसून. लॅपटॉप असेल, मोबाईल असेल, whatever you want to charge, you can come and charge here. मस्तपैकी बघू शकतो, काही हरकत नाही. आता झोन वाईज बोलवतात आणि आपला झोन डी आहे, सर्वात लास्ट आहे I guess. आता ए झालं, बी झालं, आता थोड्या वेळाने सी सुरू होईल, मग डी. विनी, तू एक्सायटेड आहे का?
येस.
आता एवढ्या वेळानंतर येस बोलले, नाही तर ही इथे बोलतच नाही आहे. ठीक आहे, आता बोर्डिंग तर झालंय आणि आता आम्ही एरोब्रिजने चाललोय. प्रॉपर पुढे समोर आहे एरोब्रिज आणि हे इकडे गल्फ एअरचं एअरलाईन्स आता पार्क झालेलं आहे जस्ट. सो ठीक आहे, आता आपण बोर्डिंग करू. भरपूर गर्दी असेल आतमध्ये, तर पहिले सिटिंग अरेंजमेंट बघू आणि मग बसून घेऊ सीटवर.
खूप गर्दी आहे. मला असं वाटतंय की ट्रेनच्या लाईनीत उभा आहे की काय फ्लाईटच्या ऐवजी, <laughs> पण थांबलोय. ठीक आहे. नाही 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 लिया आहे काय म्हणतो.
नमस्ते, अब हम आपको सुरक्षा संबंधी जानकारी देंगे। कृपया ध्यान दें कि इस विमान में आपातकालीन उपकरणों की निर्धारित जगह अन्य विमानों से अलग हो सकती है।
सो आता फायनली फ्लाईट टेक ऑफ करायला चालू झालेली आहे आणि माझी सीटमध्ये आली आहे.
आपसे निवेदन है कि क्रू के सुरक्षा निर्देशों पर ध्यान दें। नमस्ते।
विनीची लास्टला आली आहे आणि विंडोला दुसरं कोणतरी आहे. सो आज आपण बाहेर शूट तर नाही करू शकत अनफॉर्च्युनेटली, आणि ठीक आहे, it's fine. 10 वेळा बाहेर दाखवणं असं काय गरजेचं नाही आहे. आणि आता फ्लाईट टेक ऑफ होईल, ऑन टाईम आहे फ्लाईट. बरोबर आता वाजलेत 5:38 है ना. आणि ज्यांना कानाला प्रॉब्लेम होतो त्यांनी चिंगम खा, म्हणजे कानाला दडे नाही बसत. आता सनराईज होतोय, सो इतकं छान वाटतंय. आणि मी कॉफी घेतले आणि विनीनी टी घेतली, कारण की रात्रपासून जागाच आहे, काय खाल्लं नाही. Because आता कसं होतंय ना, स्लिपिंग पॅटर्न चेंज झालंय. एक तुम्ही बोलाल एका दिवशी कसं स्लिपिंग पॅटर्न चेंज होईल, बट होतात हे मॅटर होतात या गोष्टी. Because आता इथून पुढे ते टिल सॅटर्डे खूप हॅक्टिक आणि वेगळं स्केड्यूल असणार आहे, त्यामुळे. सो आता मी एन्जॉय करतो माझी कॉफी, कारण की मी टी नाही पित मग.
Requesting all guests.
So आता आम्ही बेसिकली बसलो आहे आणि निघत आहोत इथून आता बाहेर एक गेट नंबर 1ला, कारण की तिकडे आपल्याला बॅग कलेक्ट करायची आहे. आणि बाहेर टेम्परेचर 9 डिग्री सेल्सिअस आहे, खूप थंड वाटतंय ॲक्च्युली. कधी जायचं तर हीच आहे ना.
सो आता आपली बॅग पण आली आहे फायनली आणि आता जाऊ बसकडे. आणि 5588 हा बस नंबर आहे. आणि माझ्या कानाला दडे बसले ॲक्च्युली चिंगम खाऊनसुद्धा. सो विचार करा काय स्पीड असेल यार. सो आता जाऊ बाहेर फायनली. चल. हा हा हा, काय टेम्परेचर आहे भाई साहब. सो आता आम्ही बसलोय बसमध्ये आणि इकडे ॲक्च्युली खूप वेदर क्लाउडी आहे आणि खूप थंडी आहे, 9 डिग्री सेल्सिअस. हा, मजा पण येते आणि तेवढी थंडी पण जास्त वाटते. आणि आता आपण चाललोय संत नामदेव महाराजांच्या समाधीजवळ. तिकडे आपण पहिले दर्शन घेणार आहे आणि मग हॉटेलला चेक इन करणार आहे. आणि चेक इन केल्यानंतर मग बघूया, because आत्ताशी तर आलोय आणि खूप मस्त वाटतं इथे आल्यापासून. The restaurant म्हणून हॉटेल आहे, तिथे आम्ही आलो आता ब्रेकफास्ट करायला. बॅग सगळ्या गाडीतच आहेत बसमध्ये. आता ब्रेकफास्ट करू आणि मग निघू पुढे कंटिन्यू. सो मी आता फ्रेंच फ्राईज, पपया आणि एक ऑरेंज ज्यूस हे घेतलेलं आहे, because fruit खाणं इम्पॉर्टंट आहे. आणि जे <laughs> लोक आपल्या ब्लॉग बघत असतील तर अशा मोर कंटेंट येतील अजून फूड रिलेटेड, जर तुम्हाला हवं असेल तर नक्कीच आपण ब्लॉग करू याच्यावर.
ते आपले आहेत ना?
सो आता आपण आलो आहे, 11:30 वाजलेत, संत नामदेव महाराजांच्या समाधीस्थानाजवळ, जे की पंजाबला आहे.
गुरु के गुरु नानक देव जी पहले, दूसरे गुरु अंगद देव जी, गुरु अमरदास जी, गुरु रामदास जी, गुरु अर्जन देव जी, गुरु हरगोबिंद पातशाह जी, गुरु हर राय जी, गुरु हरकृष्ण जो दिल्ली में गुरुद्वारा साहब, ये भी गुरु तेग बहादुर जो शीश दिया सभी के लिए गुरु तेग बहादुर, ये गुरु गोविंद सिंह जी जो नंदेड़ हजूर साहब में, ये 10 गुरु है गुरु ग्रंथ साहब में।
बरोबर.
ये जो भक्तों की है तस्वीरें, इनकी भी बानी है गुरु ग्रंथ साहब में सभी, जैसे भक्त कबीर है, भक्त रविदास है, सभी की बानी है।
ये ना, वो 15 आहे ना क्या?
हाँ, 15 भक्त।
मोठा पाटण्याला पण गुरुद्वार हे त्यांनी प्रत्येकाने एकेका ठिकाणी त्याची फार मोठ्या पद्धतीने स्थापना केलेली आहे, असं आहे ते. तर कुणी कुठला केला हे एक्झॅक्टली नाही मी सांगू शकत, पण त्यांचा एकेकामध्ये शिष्यामध्ये रूपांतरित होऊन त्यांनी ते पुढे शिष्य घडवले, अशी ती पद्धत.
ते गोल्डन टेम्पल मध्ये आहेत ते कोण?
गोल्डन टेम्पल में है वो कौन है?
गोल्डन टेम्पल में जो गुरु है वो
वो गुरु रामदास जी ये है उनके, इन्होंने, हाँ, गुरु रामदास जी, हाँ हाँ जी, हाँ जी।
इन्होंने गोल्डन टेम्पल इन्होंने उन्होंने
वो ऐसे ना सभी है तो पाकिस्तान में है ना, गुरु नानक का जो जन्म स्थान पाकिस्तान में है, ननकाना साहब।
पाकिस्तान में।
हाँ।
अभी खुला किया ना?
तुम्ही हे सांगत होतो कारण की इथे भरपूर लोक आहेत, आपणच नाही आहोत. तर संत नामदेव महाराज त्यांच्या लास्टच्या समाधी काळाच्या वेळी 18 वर्ष त्यांनी इथे वास्तव्य केलं होतं. आणि मेन गोष्ट म्हणजे जसं त्यांनी बरेच गुरु, त्यांचे बरेच त्यांनी शिष्य महाराष्ट्रात घडवलेत, तसं इथे सुद्धा आहेत. सो इथे आल्यावर मला खूप बरं वाटलं हे सगळं बघून. आणि एवढं म्हणजे आपल्या महाराष्ट्रात तर संत नामदेव महाराजांना लहान लहान मुलं पण ओळखतात, पण इकडे सुद्धा त्यांना एवढी रिस्पेक्ट आहे आणि एवढे म्हणजे ते मनापासून लोकं करतात, हे मला खूप बरं वाटलं. आणि जर तुम्हाला आयुष्यात कधीतरी एकदा चान्स भेटला तर नक्की या आणि इकडे व्हिजिट करा, बघा तुम्हाला कसं वाटतं आणि खूप बरं वाटेल, एक वेगळी आनंदाची गोष्ट आहे. आता तुम्ही जे हे बघताय ना, ते इथे ग्रंथ लिहून ठेवलेले आहेत, ठीक आहे. आणि साबीर नावाचा एक ग्रंथ आहे, गुरु ग्रंथ आहे ह्यांचा, शीख कम्युनिटीचा, तर त्याच्यामध्ये पण संत नामदेव महाराजांचा उल्लेख केलेला आहे. आणि तुम्हाला आता एक खोली दाखवतो, त्याच्यामध्ये अखंड पारायण जसं आपलं चालू असतं ना, तसं त्यांचं इथे नामस्मरण आणि पारायण चालू असतं. मी दिसतो पारायण चालू असतं इथे.
चला आता आपण चहा घेऊ आणि टॉयलेट करू. हे एवढं आहे ना, हे नाव.
हा बघा फोटो संत नामदेव महाराजांचा, संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज आणि विठ्ठल रुक्माई यांचा फोटोसुद्धा आहे इथे. मला असं वाटतच नाही की मी महाराष्ट्राच्या बाहेर कुठेतरी आलो आहे. असं वाटतंय की मी आपल्याच इथे फिरतोय कुठेतरी आणि आपलेच लोक मला भेटतायत असं वाटायला लागलंय इथे.
नानकटाई सारखं आहे ते.
So thank you so much for watching this vlog. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि हे तुम्हाला माहिती होतं का, खरं खरं मला सांगा. आणि भेटूयात आपण अशाच न्यू एक्साइटिंग, अजून आपल्याला खूप पंजाब एक्सप्लोअर करायचं आहे, भेटूयात न्यू व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, tata, take care.